Good evening. हे बघा, नाचणीची फळं केलेत मी. नाचणीच्या पिठाची फळं आपण काय केलं, नाचणीच्या पिठाची फळं ह्याच्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर आणि मीठ आणि तेल टाकलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे आपण चाळणीमध्ये ठेवले मी सगळे फळं. अगोदरच डाळ शिजवून घ्यायची बरं का. हे बघा, पाणी ठेवले उकळायला. ह्या पाण्यावर अशी चाळणी ठेवायची आणि याच्यावर झाकायचं. आणि डाळ शिजवून घेतली मी कुकरमध्ये. मग आणि डाळीला फोडणी द्यायची आणि मस्तपैकी नाचणीची फळं खायची. तुम्हाला मी फोडणी दिलेलं दाखवते. नाचणीचं हे जीवनसत्व खायला खूप छान असतं. आपल्याला असं नाचणीची भाकरी वगैरे करून खाणं होत नाही, म्हणजे लहान मुलांना आणि वयोवृद्ध असलेल्यांना तर हे नाचणीचं पौष्टिक दिलं तर जरा पौष्टिकच चांगलं असतं. अशा पद्धतीनेच चाळणीमध्ये आपण नाचणीचे फळं उकडून घेतलेले आहेत. नाचणीचं सत्व मुलांना खायला खूप टेस्टी लागतं, मिठाचं असतं, तिखट नसतं. आणि घरामध्ये जर वयोवृद्ध असेल तर त्यांना पण वरणामध्ये टाकून देऊ शकता. जसं आपण वरण फोडणी टाकतो तसं पण सप्पक पण करू शकता. 2 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झाल्यावरच मग मोहरी टाका, म्हणजे पटकन मोहरी तडतडली जाते, है ना. नाहीतर ती थंडमध्ये मोहरी टाकली तर लवकर तडतडली जात नाही. तेल गरम झाल्यावरच मोहरी टाका. जिरे मोहरी टाका, अद्रक लसूणची पेस्ट टाका. तुम्हाला तिखट जर आवडत नसेल तर तुम्ही तिखट पण नाही टाकलं तरी चालते. मी थोडंसं लाल आणि थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर काळा मसाला पाहिजे असेल तर मी एक पोस्ट टाकलेली आहे, त्याच्यावर नंबर आहे. खूप छान बनवते माझी सून काळा मसाला, तर तुम्ही घेऊ शकता ऑर्डर करून तिच्याकडून. सोलापुरी एकदम मस्त लागतो काळा मसाला. आणि भाज्यांना काळा मसाला तर टाकला छान रस्सा भाजीला. हिरव्या भाजींना तुम्ही हिरवी मिरची वाटून किंवा थोडंसं लाल तिखट टाकलं तरी चालतं. वरण मी कसं आहे अगोदरच डाळ शिजवून ठेवलेली होती, कारण आमच्या घरात छोटे हे आहेत ना मुली, त्यांना पण डाळ भात लागतं ना, त्याच्यामुळं. म्हणजे लक्षात आलं परत मी तिखट करणार होते, तिखट टाकते.
मला जर तिखट खाऊ वाटतंय, सप्पक जात नाही मला. तरी सकाळी नुसतं भात आणि वरणच खाल्लं होतं सप्पक. एक एक चमचा टाकायचं छोटंसं, जास्त टाकायचं नाही. थोडीशी डाळ ठेवली, डाळ भात खायचं होतं आमच्या नातीला, त्याच्यामुळं डाळ ठेवली थोडीशी. आणि वरणाला उकळी आली ना तर मग त्याच्यामध्ये अशी फळं केलेली ती द्यायचे, सोडायचे आतमध्ये आणि चांगलं उकळू द्यायचं. गरम गरम फळं आणि त्याच्यात तूप घ्यायचं आणि भारी लागतं खायला. तुम्ही याच्यासोबत भाजी खाऊ शकता, शेंगा चटणी पण घेऊ शकता, पण मी तिखट केल्यामुळे काहीच गरज नाही घ्यायची. मस्त उकळू द्यायचं, इतकं टेस्टी लागतं ना फळं. नाचणीची भाकरी तर अजिबात टेस्टी लागत नाही, त्याच्यामुळे मी अशी फळं करते बघा, खूप छान लागतं, भारी लागतं. हे मग भूक लागली होती माझ्या मिस्टरांना, मग लगेचच मी त्यांना दिलं गरम गरम खायला, तूप टाकलं त्याच्यामध्ये. करून बघा नक्की आवडलं तर, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. नाचणीचे फळं जर आवडले तर तुम्हाला कमेंट पण करा नक्कीच. तुम्ही काय करता, 100, 200, 500, 1000 नुसतं व्ह्यूज होते पण लाईकच करत ना. लाईक पण करत जावा ना. जसं तुम्ही व्हिडिओ पाहता ना लगेच खाली एक लाईक करायचं की नाचणीचे फळं खूप छान आहेत, आम्हाला आवडले. आणि तुम्ही पण करून बघा नक्कीच.